हाय हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मस्त आहात ना? मस्तच राहा. आज संडे असल्यामुळं नाश्ता वगैरे बाहेरच केला. घरी आल्यानंतर ना श्रीचं असं काहीतरी खेळणं चालू आहे, इकडून तिकडं तिकडून इकडं. आता श्री झोपणार आहे, तोपर्यंत मी कपडे वगैरे सगळं धुवून काढते. कपडे वगैरे धुवायचे झालेत, आधीचे सगळे कपडे काढून घेते आणि हे वाळवायला टाकते. मॅट्रेसही थोडंसं उन्हामध्ये ठेवून टाकते. आज थोडेसे कपडे असल्यामुळं बेडशीटही धुवून काढले. आता कपडे झालेत वाळवायचे, स्वयंपाकाची तयारी करते. आधी पीठ वगैरे मळून घेते, मग भाजी आणि भात बनवते. चपातीचं पीठ मळल्यानंतर ना थोडंसं त्याला तेल लावलं ना तर ते क पीठ कोरडं नाही दिसत, त्याच्यामुळं थोडंसं तेल लावून दहा पंधरा मिनिट तसंच ठेवायचं, जेणेकरून ते चांगलं पीठ मुरलं जाईल. पीठ मळायचं झालं आहे, आता मेथीची भाजी तोडून घेते.
मेथीच्या भाजीला खूप वेळ लागतो निवडायला, पण म्हणजे शिजायला वेळ नाही लागत, लवकर होती मेथीची भाजी. निवडून झाली आहे माझी भाजी. चपाती लाटून घेते. भाजी केली तर लगेच श्री उठून जातो आवाजाने. आमच्याकडे चपातीच म्हणतात, तुमच्याकडे काय बोलतात तेही कमेंट्समध्ये सांगा. मी चपाती काही एवढं फास्ट नाही करत, ते स्पीडमध्ये स्पा फास्ट केलं आहे, त्याच्यामुळं तुम्हाला वाटत असेल किती फास्ट करते, ते स्पीड वाढवले आहे कारण जास्त वेळाचा व्हिडिओ होतो ना.
चपाती करून झाली आहे आता. मेथीची भाजी दोन तीन पाण्याने धुवून घेते. लसूण आणि हिरव्या मिरच्या पेस्ट करून घेते मिक्सरमध्ये. आवाजाने आता श्री लगेच उठून जाईल. दोन तीन पाण्याने धुवून झालेली आहे माझी मेथीची भाजी. श्री उठलाय आता. त्याला उठलं की आधी मम्मी पाहिजे असते. उठल्यानंतर ना त्याला थोडंसं लाड करायचं, म्हणजे तो परत थोड्या वेळाने खेळायला लागतो. नाही घेतलं ना मग परत तिथंच रडत बसतो. त्याला सोडलं खाली आता. हिरवी मिरची आणि लसूण तेलामध्ये परतले. त्यामध्ये थोडीशी मुगाची डाळ टाकते. आमच्याकडे मेथीच्या भाजीमध्ये मुगाचीच डाळ टाकतात. तुम्ही अजून कोणती भाजीमध्ये भाजीमध्ये कोणती डाळ टाकताय तर तेही सांगा कमेंटमध्ये. त्यामध्ये हळद आणि मीठ टाकून घेते थोडंसं. पाणी हटलं ना त्याच्यामध्ये मग मेथीची भाजी टाकून घेते आणि थोड्या वेळ शिजू देते.
आता एका साईडला कुकर वगैरे लावते, त्याच्यामध्ये मसाला भात बनवते. त्यामध्ये दुस म्हणजे साधाच मसाला भात, कांदा, लसूण, टोमॅटो, हळद, मीठ एवढंच टाकून बनवणार आहे. इकडं भाजी पण शिजली थोडी आणि इकडं भातही बनवते आता लगेच. जिरे, मोहरी, कांदा, लसूण, टोमॅटो, हळद आणि मीठ. इकडं भातही आता होईपर्यंत आम्ही जेवण वगैरे करून घेतो, भात शिजेपर्यंत. इकडं भाजी शिजली आहे, गॅस बंद करून घेते. आता मस्त कुकर लावून घेते आणि आम्ही जेवण करतो. फ्रेंड्स, माझे व्हिडिओ कसे वाटतात तेही कमेंट्समध्ये सांगा आणि प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.